नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये हळद या पिकाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड झालेली आहे आणि भरपूर पाऊस झाल्यामुळं हळदीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. त्यासाठी आपल्याला या पावसाळ्यामध्ये साधारणतः एवढ्या कोणती फवारणी घ्यायला पाहिजे आपल्या या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, सध्या हळद या पिकावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये करपा आणि कंदमाशीचा अटॅक होतो. त्यासाठी आपल्याला ही एक महत्त्वाची फवारणी या व्हिडिओच्या माध्यमामधून बघायची आहे. आता करपा जे आपल्याला ओळखायचे तर या ठिकाणी हे जे पानं दिसतात तुम्हाला, हे डार्क डार्क दिसतात, हे हे शंभर टक्के करपा आहे. आणि या करप्याच्या माध्यमामधून हा ठिकाणी हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी करपा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे. हे पावसामुळं हे पानं पिवळी पडत आहेत, पिवळी आणि याच्यावर जे ठिपके पडत आहेत हे शंभर टक्के करपा आहे. तर यासाठी आपल्याला एक फवारणी महत्त्वाची का घ्यायची आहे, ज्यामध्ये की आपल्याला कंदमाशी असेल तिचा जर प्रादुर्भाव आढळून आला तर एक लक्ष हे आपल्याला तीस एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी वापरायचं आहे. आणि तसेच रेडोमिल गोल्ड हे तीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी वापरायचं आहे. आणि सिलिकॉन बेस हे सहा एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी वापरायचं आहे. आणि एक मायक्रो न्यूट्रनमध्ये चिलीमिक्स हे तीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी वापरायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी करायची आहे की या फवारणीच्या माध्यमामधून करपा आणि कंदमाशीचे कंट्रोलमध्ये येतात, नियंत्रणात येतात. त्यासाठी ही फवारणी खूप महत्त्वाची आहे. तर आपल्याला साधारणतः यावर जे रेडोमिल गोल्ड आपण जे औषध सांगितलेलं आहे हे बुरशीजन्य आहे. बुरशी जे रोग तुमच्या जे हळद या पिकामध्ये झाडामध्ये बुरशी होऊ नये त्यासाठी आपण हे रेडोमिल गोल्ड वापरलेलं आहे. आणि जे चिलीमिक्स नावाचं जे कॉम्बी आहे आपण हे मायक्रोन्यूटन यामध्ये जस्त बोरान यासारखे जे दुय्यम अन्नद्रव्ये आहे, फेरस आहे, त्यासाठी मॅग्नेशियम हे जे अन्नद्रव्य आहे हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण या स्टेजमध्ये पावसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये याला अन्नाची गरज आहे. त्यासाठी हे पानं पिवळे जे पडतात हे एक तर पाण्याच्या माध्यमामधून पडतात किंवा फेरसच्या अभावी पडतात. आता या ठिकाणी जर फेरसची जर कमतरता असेल तर या ठिकाणी हे बघू शकता तुम्ही, हे अन्नद्रव्यामध्ये पिवळ्या रंगाचे जे पानं आहे ते हे फेरसच्या कमतरतेमुळे आहे. त्यासाठी हे आपण मायक्रोन्यूटनचे हे चिलीमिक्स कॉम्बी नावाचं औषध सांगितलेलं आहे. आणि दुसरं जे आहे सिलिकॉन बेस, हे सिलिकॉन बेस साधारणतः तुमच्याकडे जर पाऊस चालू असेल तर या जे पानामध्ये सिलिकॉन बेस असल्यामुळं पानं हे टवटवीत तुमचं या पावसामध्ये औषध एक्स्ट्रा धुवून जाणार नाही, त्यासाठी आपण हे सिलिकॉन बेस वापरलेलं आहे.
तुम्ही बघू शकता, हळदमध्ये जर नियोजन करायचं असेल, भरपूर हे पान सड होऊ नये, कंद सड होऊ नये, त्यासाठी आपल्याला भरपूर असे स्टॉप मोठाले जे पोंगे निघतात यासाठी हे मरू नये, त्यासाठी आपल्याला ही फवारणी खूप महत्त्वाची आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका. तुमच्या इकडं कोणतं तुम्ही ह्या स्टेजमध्ये फवारणी केलेली आहे ते मला सांगू शकता. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त जे हळदीचे शेतकरी आहेत क्रॉपचे घेणारे त्यापर्यंत शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.